मित्रांनो या जेवायला बघा, रानातलं जेवण तुम्हाला सांगतो का वांग्याचं आणि शिळी भाकरी बाजरीची. भाकरी रात्री लय उरले हो, मग म्हणलं कशाला करते तायला, काय केलंय?
केले द्या या सहा भाकरी करून ठेवले ते.
होय, मग आधी ही शिळी संपवायची काय?
हम्म, आधी शिळ्या सगळ्याला द्यायच्या.
बरो बरोबर माझ्या ताटात घातली का?
अहो आम्ही बी तेच खाणार आहे यान.
लय हुशार ताय, ताय म्हणजे ताय आहे हो.
अहो भाऊजी सगळ्याला द्यायचं आहे. काय मिरचू धरा, लिंबू टाकून केलं या.
तायनं मिरचू केलाय बघा. का राण्या
त्याला काय लसूण नाही ना फिसून नाही बघा.
वांग्याचं कालवण आहे.
आमटी देऊ का द्या थोडी?
हाय थांब जरा.
सगळ्यालाच खायला द्या तुम्ही माणसाने मला देते बघा, अजून नाही द्या.
हो काय हात कसं पांढरं पडलं माझं, मायंदा थंडीनं.
सहा भाकरी होत्या. या मित्रांनो जेवायला जेवाय वाढाय बसली या. जाऊ बसली दूध तापवत, नवरा बसला मोबाईलात बघत, मी बसते वाढत. पोरांनो घ्या भरपूर खावा.
जनावर सकाळ सकाळची तकड बांधली वाटतं.
मग
आणि ताय लय लवकर उठतंय, मी उठायच्या आधीच उठतोय बघा.
का परत म्हणायला माझ्या जीवावर वे?
झोपेत तर कधी पण उठतंय, चावळ्या कधी आंघोळ करत बसतोय आणि शान घाण हे झोप पण लागू देत नाही ती पुरी. पाच वाजले का उठते ती गारठ्यात असल्या.
हम्म, नको तर राहू दे.
मी सहा वाजल्याशिवाय उठत नाही, मला लय गार लागतं.
एवढं उशीर उठ गार लागा उशीर उठाय जरा.
आणि ते आहे माझा हे काय नाही टमाट्याचं काय त्याचं असल.
पर बाजरी भाकरीला तोड नाही बरं का. शिळी का असं आपली, पर लय भारी लागते.
अहो गव्हाचं पीठ आहे तसं हाय या, बाजरीचं संपलं पीठ.
खा वाटत ना चपाती, खा वाटत नाही.
आता आणा धरून.
इथं गिरणा असेल इथं खाल
बेलन आणलं तिनं, बेलन आणलं, बेलन.
ए गप्पा पाट टाकू रे.
घाल माझ्या टोकऱ्यात.
हान बडव पप्पाला चांगलं बडव. चपा नाही कर सारखे आता, भाकरी खा. नको मग चपा खाव तुला. नाही बाया मी चपाती करत नको तर बस तशीच. नाही चपात्या करत मी. बोलते बघा एवढीशी पोरगी चपात्या कर.
शान टाक म्हणते गटका भरा थांब आता.
हा अजून थोड्या वेळ म्हणते शान टाक.
मांदाळ गार लागते बरं इकडं.
होय तुझी चापली, तुझी चापली
सांडशी घे ग.
सांडशी कुठे गेली बघू दे बर मला.
हिताय हांड्याच्या आड.
हायवे हा नीट धर. थोडं दूध ठेवलंय बघा आज. आ लेकरं बी खाय नाही ती, काय कर नाही ती.
वारं सुटले का?
अव ती पोरं घेऊन ये जावा की आज शनिवार शाळा सुटल.
हम्म?
पोरं नाही मामाला तर घालवायला हवा.
दाजीलाच फोन करूया की आणून सोडा म्हणाव. कधी जायचं आता मी?
सोडते की आम्ही राहते ती लेकरं तिथं माया लावते ती बी
दोन रोज सुट्टी आहे ग आता.
हम्म?
ती बी माया लावते ती.
सुट्टी आहे दोन रोज, करमत नाही कधी नाही ती ठेवली.
तुम्हाला करमत नाही का मला?
नाहीच करमत, सवय नाही आपल्याला ठेवून राहायची लेकरं.
आता काय करायचं, शाळा ठेवावं लागते.
हम्म हम्म दीदीला आणायची आहे इथं.
दीदीला दीदीला आणायची आता.
हम्म.
आणि बघा सारखी ध्यान काढते दीदीचं,
दीदी आणीन दीदी आणीन.
रोज म्हणते दीदी कट मनी कट.
तिच्या ध्यानातनच जात नाही. काय मिरच्या छान केलाय बरं,
हम्म चांगलं झालंय का मीठ फीट कसं
एक नंबर.
चांगलं झालंय का? रानातलं चांगलं लागतंय बघा मित्रांनो. याला लसूण नाही ना काय नाही, तसंच टाकलं या. ही दिरानं आणलं होतं ते मटणाला खोबरं जिरं तीच टाकलं थोडं थोडं आणि केलं बघा. काय दररोज ते खळबट खाऊ वाटेना. हाय अजून काय बटाटे ते वाटतंय आणि कोबी तीच खायचं काहीतरी करा.
वांगी आहे ती.
वांगी आहे ते अजून
कोबी आला
हाय की कोबी.
हाय की अजून करायचा उद्या सकाळ नाही रात्री पित्री.
ती काय येडं घालतय ग.
ती भयाकलं या वय कुठ शेंगदाण देत आता.
आबा ये जेवायला का?
आला का रेडाक सुटलं गिरती.
जावा या जावा बांधून
उशी तरी म्हणलं खाते इकडे इकडे मी इकडे बांधलो इकडे बांधलो बाजून येतो.
खाऊ दे की, खाऊ दे.
या जावा की जावा तुम्ही बांधून. आ
ये बांधून ठोकून मला वाळ जेवाय मला भुका लागली लय भुका लागली.
बघ बाकर
काय देऊ तुम्हाला?
बाकर
वाढ वाढ भुका लागली खाऊ दे.
शिळ्या संपवा आधी.
सगळ्या शि शिळ्या संपल्याशिवाय ताज्या काढतच नाही.
म्हणजे ह्या दोघांना आधी जेवाय वाट संपतय शिळ आपण का
काल
गाव सुटलं तुझं गाव सुटलं तुझं रेडाक.
अरे सुटू दे की आता, किती नाद लावशील
आता सुटला असेल कुठं या
तिनं पाक करता
ब नुसतं कालवा स्वतः जेवाय ताटा बसते तर कालवा करते तर.
ही मला म्हणली ध्यान राखते मी रेडा करा.
ध्यान राखते मी. तुम्ही आल्यापासून बघित नाही यान. दूध घालून आले जरा भाऊजी बघू कालून ते
कालवण वाट त्यांना.
मला वाडा कालवण
रेडाक बांधा जायचं आहे.
कचकोन का ढिल्ला पडू नका आबा.
खायला दिलं पडायचं नाही.
ते बेलन घेऊन माग देखरेख करतय खावा.
भाऊ चवी लागते हा.
हम्म बिन शेंगदाण्याचा.
आबाला चवीला मटण लागतं या. आबा मटण मटणासारखं करत.
आबा हळूच काल म्हणतो तात्या अर्धा भर किलो हाणत तात्या, घरचं सुटलंय जरा.
हो हम्म
हम्म.
उठलं का रात्री?
संपवली पट्टा पाडला
आम्ही नसताना
मग
खा खरकाट सुद्धा राहिलं नाही. <laughs>
खरका बी खाल्ला असेल भाऊजीने पाणी होतं.
डहाण्या डहाण्या वाघ आहे आमचा.
वाव हा राहू दे, बस तिथं खाटावर. नाही सुटली धरून.
जेवते ती एकटीच गाटा गाटा. जेवली का नाही मी, मला कोणी विचारलं का?
ताजी घ्या आता. शिळा तुम्हाला देऊन बस झाले, आम्ही काय खायचं.
हम्म.
हो का
आता काय वाढल्या ताटात दोन दोन, आता म्हणते ताज्या घे.
घ्या म्हणले की भाऊजी बा.
लय ऊन लय ऊन.
हो का ताज्या करून ठेवल्या त्या,
ते ती शेळ उघड उघड करून ठेवू नका, शेळ होईल.
झाकून ठेवत जा.
हाताने घेऊन खावा. जायचं रेडाक बांधाय, नवरा म्हणला रेडाक सोड.
डोक्याला लय कशी हुशारा पाहिजे.
ही मिरचो काही तर ठेवा.
का?
जोपर्यंत पोट भरत नाही, ब ब ब- पोट भरत दिवस तर शेळ्या वाढल्या.
हं. हं.
आता म्हणते ताज्या आहे ते घ्या.
संपले पाहिजे रे भाकरी भाऊजी.
का नवरा जेवायला म्हण म्हणून आली तिथं.
कशाला नवऱ्याला बी दिले की ता शिळ दिली नाही काय? तसलं नसतं माझ्याकडं. एकाला एक आणि एकाला एक. वाव
फोन घेतला तुझा.
बरा फोन घेतला माझा. हा
माझा बी नको घेऊ.
नको चार्जिंग नाही देत.
थोडं बघू दे.
थोडं बघाय बाबा, चार्जिंग नाही देत. ठेव बरं तू मला एवढी रेडाक बांधून नाही थोडलं तुला. हम्म. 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 आणि इकडे फोन माझा
मिरची घे रे.
हम्म.
दिलंच नाही त्यांना, ती द्या टपार.
तिखट आहे का?
मग असू दे, काय होतंय नरम ते तिखटाला.
गोळमार द्या की त्यांना खायला.
फोन येते तर या आणि.
दूध या लागले उत माझं. गाराटलाय बापू हा.
सगळीच गार गार वजले.
गार हो म्हणजे आज जरा आबाळ खरा वाटलं रे मित्रांनो. आज आबाळ जरा खरा वाटायला लागले बघा. थंडी जरा कमी व्हावं बघा. आणि या जेवाय तुम्ही बिन मस्तपैकी शेतात. बाय.